काहीच लय पाय कापायला लागले भाई आत्ताच, लय वाट लागली. Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉग मध्ये. सो मी आता चाललोय ऑफिसला नेहमीप्रमाणे. आज पण बघू, जर आज पण लवकर काम झालं तर आज पण लवकर सरांना विचारीन आणि लवकर सुटीन, कारण की साडेसहाला सुटल्यावर पुढची कामं पण बरोबर व्यवस्थित होतात. साडेसहाला सुटलं का आठ वाजेपर्यंत, साडेसात वाजेपर्यंत जिमला जाणार, जिमवरनं येणार नऊ साडेनऊ वाजेपर्यंत जेवणार, तोपर्यंत दहा साडेदहा म्हणजे अकरा साडे अकरा पर्यंत ब्लॉग वगैरे एडिट करून अपलोड करेपर्यंत तेवढा टाइम ठीक आहे. कधी कधी एक वाजतो, कधी कधी दोन वाजतो झोपण्यासाठी, ते सगळं अपलोड वगैरे करेपर्यंत. मला एक गोष्ट कळत नाही की लोक जेवढी सोशल मीडियावर दिसतात तेवढे त्यांच्या रिअल लाईफमध्ये खरे असतात का, हे मला अजून कळलेलं नाही. कारण की कसं आहे, आपण सोशल मीडियावर बघू शकतो, आता ए आयचा जमाना आहे, तो ए आयवर ए आयवर कितीतरी चांगल्या चांगल्या गोष्टी आपण करू शकतो जेवढे आपण आहे पण नाही, बरोबर. सो ए आय मुळे पण ह्या सगळ्या गोष्टी चेंज झाल्यात. सोशल मीडियावरती सोशल मीडियावरती एवढ्या चांगल्या आपण चांगल्या गोष्टी दिसतो, तसं रिअल लाईफमध्ये असूच असं नाही. काय काय वेळेला काय होतं की माणूस दिसायला एक असतो आणि वागण्यात त्याचा एक असतो. सो ह्या गोष्टी होऊ शकतात. माझ्या ऑफिसच्या गेटवरून आतमध्ये ऑफिसपर्यंत जायला एक बस आहे, पण मी त्या बसने जातच नाही. काय उगाच त्या बससाठी थांबा, मग ती बस येणार, मग त्या एवढ्या गर्दीत ना ती गेटवरून बस माझ्या ऑफिसच्या पर्यंत येईपर्यंत मी ऑफिसच्या आतमध्ये असतो. चालायला ठीक वाटतं जरा, त्याची त्याची मापं काढत चाला. मगाचचा टॉपिक आपला अर्धवट राहिला की सोशल मीडियावर जशी लोक दिसतात तशी रिअल लाईफमध्ये असतात का. तुम्ही आता जर बघायला गेलात तर इंस्टाग्राम तुम्ही जर बघायला गेलात तर इंस्टाग्रामवर सगळं परफेक्ट असतं, सगळं परफेक्ट, म्हणजे फोटो व्हिडिओ वगैरे आपण एडिट वगैरे करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित टाकतो. पण रिअल लाईफमध्ये तसं असतं का, तर नाही. तर मग ह्याच गोष्टी आहेत सगळ्या. सो आजचा ज्ञान एवढाच, बाकीचं ज्ञान सुटल्यावरती. सो आता पोहोचले मी ऑफिसला. मागचं बॅकग्राऊंड वगैरे कळलंच असेल तुम्हाला, मी ऑफिसला पोहोचले. सो चला, झंड जिंदगी, संध्याकाळी भेटू, बाय. पिंजऱ्यातनं आता सुटलाय वाघ, तो आता घरी चाललोय. आज पण लवकर सोडलं, साडेसहा वाजता. आज पण मी माझा माझं काम केलं आणि सरांना विचारलं जाऊ काय, सर बोलले जा. सो मी निघालो. चला तर घरी जाऊ, काहीतरी खाऊ वगैरे आणि जिमला. असंच जर रोज मला सोडला ना लवकर, मी माझा माझा काम करून जर लवकर निघालो ना, तर सगळ्या गोष्टी कशा व्यवस्थित होतील. जिमला पण बराच टाइम द्यायला भेटेल, जिम पण व्यवस्थित होईल, घरी पण जाऊन थोडा आराम करायला भेटेल, काहीतरी खाया प्यायला भेटेल. सो हा टाइम ठीक आहे. सो गाईज, आज मी घेतले खाण्यासाठी चणे. चणे म्हणजे कुठले चणे? घोड्याचे चणे नाही, काबुली चणे घेतले. काबुली, काबुली नाही, काय कुठले बोलतात त्यांना, ते चण्याची भेल भेटते ना, ती घेतली. आता घरी जातो, फ्रेश होतो, भेल खातो आणि मग जिमला जातो, है ना. आज साडेसात पर्यंत जाऊ. काल आठ वाजता गेलो, आज साडेसात पर्यंत जाऊ. आता वाजले किती? सात पण नाही वाजले अजून. सो पटापट घरी जाऊ, फ्रेश वगैरे होऊ, काहीतरी खाऊ, सॉरी चणे खाऊ आणि मग जिमला जाऊ. सो जस्ट घरी पोचलोय, तर जरा आवरतो, फ्रेश वगैरे होतो आणि मग निघतो. चलो गाईज, बाय. सो आपले कपडे आलेले आहेत, आपण जे त्या दिवशी आपण जे टाकले होते, सो ते कपडे आलेत आज. मी पण आता निघालोय जिमला. जिमला जाऊ, जरा खाऊन पिऊन झालेलं आहे, कपडे पण आलेले आहेत. सो आता मी निघालो जिमला. चलो मिलते अभी जिमवरून आल्यावर. उद्याचं जिमचं सकाळी जायचा विचार करतोय, कारण की संध्याकाळी जरा बाहेर जायचं आहे, मित्र वगैरे आहेत सगळे, मित्रांसोबत बाहेर जायचंय. सो बघू आपण, जर जमलं उद्या तर सकाळी जाऊ जिमला. म्हणजे कसं एकदा जिम झाली का मग संध्याकाळी काही टेन्शन नाही, है ना. कारण की ऑलरेडी परवाच्या दिवशी सुट्टी झाली. सो बघू, उठलो लवकर तर जाता येईल. सो काल जिमवर नाही येताना आपण मोजत आलो हॉटेल किती आहेत माझ्या ला-, मी जिथे राहतो त्या लाईन मध्ये. आज विचार करतोय आज काय मोजत यायचा, बघू आपण काहीतरी मोजत येऊ आपण. गाईज, मी आता लेग मारतोय, लेग. आज काय मारायचा, कारण की उद्या सॅटरडे आणि उद्या मी बाहेर जाणार आहे. तुम्हाला जसं सांगितलं मी संध्याकाळी. सकाळी जमलं तर येईल, नाही उठलो तर मग आजचा उद्याचा हे कॅन्सल होईल जिम. सो मी आजच लेग मारतोय, बघू आता. लेग म्हणजे मला लेग कंटाळा येतो. आताच पाय कापायला लागले गाईज.
काहीच लय पाय कापायला लागले भाई आत्ताच, लय वाट लागली, म्हणून मी लेग मारत नाही, लय वैताग येतो लेग मारायला. सो गाईज, मी आता चाललोय जिम वरून घरी. आज लय बेकार हालत होणार आहे माझी, आज नाही पण उद्या नक्की माझी बेकार हालत होणार आहे, कारण की मी आज मारले लेग, डेंजर काम होणार आहे. कारण की आज पाच सहा दिवसच झाले जिम चालू करून आणि कालपासून आपण वर्कआउट चालू केलाय, म्हणजे सेट प्रॉपर सेट चालू केलेत आणि आज आपण डायरेक्ट लेग मारणार आहे. लेग मारलेत. सो उद्या उठल्याच्या नंतर कळणार, जेव्हा मी वॉशरूमला जाईन, बाथरूमला जाईन, तेव्हा मग नळ बीळ धरून, भिंती भिंती धरून जेव्हा मला बसायला लागेल तेव्हा मला आजची आठवण येणार. आई मला एक गोष्ट सांगा, मी चेहऱ्यावरून असा भैया किंवा मारवाडी किंवा गुज्जू असा काय वाटतो का? माझ्या चेहऱ्यावरनं नीट बघून सांगा. भाई माझ्याशी कोणी बोलायला आलं तरी पण तो हिंदीमध्येच बोलतो. मी असं चेहऱ्यावरनं काय मराठी बिराठी वाटत नाही काय? कारण की कोणी पण येतं जिममध्ये पण आता एक ट्रेनर आली माझ्याशी बोलायला, ती पण माझ्याशी हिंदीमध्येच बोलत होती. सो मी असं चेहऱ्यावरनं भैया भैया मारवाडी बिरवाडी बाहेर बिअरचा वाटतो काय कोण? नाही ना, एवढं दिसायला चिकना पोरगा मी आणि हिंदीमध्ये माझ्याशी बोलतात. मराठी बिराठी जरा बोला माझ्याशी, मी मराठी आहे. सो मराठी बोलण्यासाठी, आता मराठी दिसण्यासाठी काय करावं लागेल मला ते कळत नाही, कारण की कोण पण येते माझ्याशी हिंदीमध्येच बोलतंय. कायच बोला.
अभिमान असला पाहिजे मराठी.
जिम मध्ये पण माझ्याशी कोण पण हिंदीमध्येच बोलतात.
पण नाही बोलत ना, मराठी बोलतात.
हा, मी पण मराठीतच उत्तर देतो. सो काका मला बोलतायत मराठीचा अभिमान वाटला पाहिजे, नक्कीच वाटला पाहिजे मराठीचा अभिमान. पण आता ते हिंदीमध्ये माझ्याशी बोलतात त्याला मी काय करू, पण मी त्यांना मराठीतच उत्तर देतो. चला मी पोचलो घरी, बाय. फ्रेश बिश होतो आणि मग मी तुम्हाला भेटतो. सो गाईज, आज जेवायला आहे भाकरी, भात आणि काकडी, कांदा, लिंबू आणि ही भाजी आहे राजमा, राजम्याची भाजी आहे. सो या जेवायला. सो फायनली सगळं आवरलेलं आहे, जेवण झालेलं आहे, ताट वगैरे धुवून झालेलं आहे. आता वेळ झोपायची. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.